नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 4 नंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याप्रमाणे जोरदार पाऊस झालाही प्रत्येक ठिकाणी. नाशिक जिल्ह्यात मालेगाव, अहमदनगर तसेच नंदुरबार, सुरत, वलसाड या ठिकाणी जोरदार पाऊस धुवाधार झालेला आहे. आणि आपण नंतर बघूया की त्यानंतर वातावरण कसं तयार झालं किंवा कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पुन्हा एकदा ढगाळ वातावरण तयार होणार आहे आणि पावसाला सुरुवात होणार आहे. तर आपण बघूया. तर 7च्या सुमारास जवळपास नाशिक या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील, कोणताही पाऊस पडण्याची शक्यता नाही. पण मालेगाव, जळगाव, नंदुरबार किंवा बडवानी, खंडवा या ठिकाणी थोडा थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस अजूनही पडण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की खाली औरंगाबाद साईड म्हणजे संभाजीनगर त्या साईडला आत्ता तरी कोणताही पावसाचं चिन्ह दिसत नाही, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा उशिरापर्यंत पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसत आहेत की मध्यम तर नाही तर पण कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण त्याच भागामध्ये बीड या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नांदेड, वाघोला, पुसद, आदिलाबाद, लोणार, अकोला, अमरावती या ठिकाणी कोणताही पाऊस पडण्याची चिन्ह आत्ता तरी दिसत नाही आहे, कारण हवामान तिथे एकदम क्लीन राहणार आहे. कोणताही किंवा सोसाट्याचा वारा असा काही कोणताही प्रकार असणार नाही. फक्त तिथं एक ढगाळ वातावरण राहील, पण पाऊस पडण्याची शक्यता अजून तरी नाही. आपण बघू शकता की 8-9 नंतर कोणता बदल अजून घडतो आहे. पण पुणे, मुंबई, दापोली, सातारा, अकलूज, सोलापूर या ठिकाणी सुद्धा कोणताही म्हणजे जोरदार पाऊस पडणार नाही, फक्त ढगाळ वातावरण या ठिकाणी राहणार आहे. आणि आपण थोडंसं खाली अजून गेलं तर रत्नागिरी, सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, कलबुर्गी, रायचूर, कोप्पल, हुलब्बी, बल्लारी, अनंतपुरम, दावणगेरे, सिरसी, पणजी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कारण आपल्याला जे दिसतं आहे वातावरणामध्ये त्या ठिकाणी भरपूर पाऊस होण्याची शक्यता आहे. पण सिरसी, दावणगेरे या पट्टीवर, किनारपट्टीवर आपल्याला थोडासा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, दिसणार आहे आपल्याला. तसेच चिक्कमगलुरू आणि म्हैसूर, मंगलुरू या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण आपण अजून जर खालच्या टोकाला गेलं तर मदनपल्ली, वल्लोर, बँगलोर, सेलम, म्हैसूर आणि हिंदपूर या ठिकाणी जोरदार वादळासह पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण पावसाचे वातावरण सांगितलेले होते किंवा ढगाळ वातावरण राहणार होते, त्याचप्रमाणे पाऊस झालेला आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. आपण सांगितलं होतं की 2 वाजल्यानंतर किंवा 4 वाजल्यानंतर जोरदार पावसाला हजेरी होणार आहे, तर त्याचप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आणि आता संध्याकाळच्या 9 वाजता सुमारास अहमदनगर, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, औरंगाबाद, लोणार आणि अकोला, अमरावती या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही. फक्त एक ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे आणि थोडासा वारा राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघितलं तर या ठिकाणी सुरत, भावनगर, बडोदरा, बडवानी, इंदोर, खंडवा, इटारसी, बेटूल या ठिकाणी सुद्धा कोणताही पाऊस पडण्याची आत्ता तरी शक्यता नाही. त्या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.